मित्रो, कामगारांच्या व्यसनाची एक गंभीर समस्या आहे. खरं तर कामगारांनी व्यसन, कोणी व्यसन करावं ना करावं आम्ही त्यावर टीका टिप्पणी नाही करत मित्रांनो. पण तुम्ही जे कारण देताना की बाबानो याच्यामुळे हे होत नाही, माझ्याकडे पैसा नाही त्याच्यामुळे शरीर चांगलं राहत नाही किंवा खाण्यापिण्याला जरा अडचणी येतात, पण कमी पैशात पण चांगलं खाता येतं ना. आपण त्याचं गणितच घालू आता एक्झॅक्टली. आपल्यासोबत कामगारांची समस्या बद्दल काम करणारे आणि त्या जाणून घेणारे, त्याच्यावर सोल्युशन देणारे अनिल पवार सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण यात आपण हा विषय चर्चेला घेऊ की कामगारांनी व्यसन कसं सोडलं पाहिजे आणि त्या व्यसनामुळे होणारा त्रास, कुटुंबाला होणारा वेदना, बायकोचं होणारा हाल, पोरं सगळं कुटुंब वाऱ्याला लागतो आणि कामगार असतो पण दारू प्यायला पैसे असतात.
हं.
जरा सांगा बघू.
मी सर्वप्रथम या विषयाला हात घालत असताना आमच्या सर्व प्रशासनाचं पहिल्यांदा अभिनंदन आणि आभार मानेन ती इतकंच की पूर्वी ह्या कामगारांचा पगार रोखीनं व्हायचा, रोखीनं व्हायचा.
हम्म.
महिना भरला की ती संबंधित अकाउंटंट विभागाला रोखीनं पैसे काढले जायचे आणि कामगाराला बोलवून त्याला हे तुझा महिन्याचा पगार, हा तुझा महिन्याचा पगार असा दिला जायचा.
हम्म. हम्म.
पण त्या काळी असं व्हायचं, आमच्या कामगारात सुद्धा व्यसनाधीनता खूप आहे असं आम्ही नाकारत नाही. तर त्यावेळेला आमच्या दृष्टीत असं आलं की कोणाला ते आकडे खेळायचा नाद, ते उदारीवर, का तर त्याला पण माहीत याचं महिन्याला पगार होणार आहे म्हटलं हुकमी पैसे मिळणार.
देऊन जाईल.
दहा रुपयाचं व्यसन ते पण उदारीवर, त्याला माहीत पगार झाल्यावर ते पण मिळणार. पानपट्टीच्या गाड्यावर तिकडं पण उदारी, अनेक प्रकारच्या त्याच्या उदाऱ्या. आणि हे सावकार उभा राहिल्यासारखे आमच्यासारख्याला विचारायचे, अरे पगार झाला का? आम्ही सांगायचो झाला. ही लोक तो पगार घेऊन प-, ऑफिसच्या पायऱ्या उतरून बाहेर जाईल तोपर्यंत वळीनच उभा राहिलेले असायचे. माझं एवढं, माझं एवढं, माझं एवढं, हातात काय शंभरच राहायचे. त्या बायका पोरांनी जगायचं कसं?
हम्म, हम्म.
हे कुठंतरी थांबवण्यासाठी संघटनात्मक आम्ही आवाज उठवला आणि प्रशासनानं न-, राष्ट्रीयकृत बँकेत प्रत्येकाची खाती काढली.
हं.
त्यामुळे आता पगार तो खात्यावरती जमा व्हायला लागला. पण कामगारांना एकच सांगावं लागेल की व्यसनं सगळी सोडली पाहिजेत. आज व्यसनाचा वरचा खर्चाचं जर गणित मांडलं तर त्याच्यावर अख्खं कुटुंब त्यांचं अतिशय चांगलं जगू शकेल आणि त्याचं बी आरोग्य चांगलं अबाधित राहू शकेल आणि त्याचा बी आयुष्याचा रेशो वाढेल.
हम्म.
त्यासाठी त्यानं व्यसनापासून दूर झालं पाहिजे, दारू पण सोडली पाहिजे, गुटखा मावा सगळा सोडला पाहिजे, बाकीच्या गोष्टी सगळ्या बंद केल्या पाहिजे आणि आपल्या कुटुंबाकडं आणि आपल्या कामावर प्रेम केलं पाहिजे.
हम्म.
इतकंच त्यानं केलं तर ह्या गोष्टी आजार त्याला शिवणार नाही.
मित्रांनो, आता गणित घालूयाच आपण. चांगला बदाम एक हजार रुपये किलो पकडा, साडेसातशे रुपये पासून सुरू होत असेल होतो. महिन्याला तुम्ही जर दोन किलो बदाम आणले घरात किंवा तीन किलो आणले तरी तीन हजार झाले. ठीक आहे. रोजचा शंभर रुपयाचा गुटखा मावा, काही ठिकाणी खर्रा वगैरे म्हणतात मराठवाडा विदर्भामध्ये ना, तर हा तीन हजारचा होतो.
अच्छा,
जोडीदार भेटला, त्याला खायला दिला, मला पाहिजे मी खाल्ला, मला म्हणजे उदाहरणार्थ. तर हे जे आहे मित्रांनो, हे तीन हजाराचं मावा गुटखा खर्रा होतो तुमचा जे काय. आणि आपण तीन हजारचे ड्रायफ्रूट पण आणतो, ते आता शरीराच्या दृष्टीनं, प्रोटीनच्या दृष्टीनं बदाम हे उत्कृष्ट आहे, ते पण तीन हजारला आणि खरा मावा पण तीन हजारला, एक तीन हजार झाले. दुसरी काय गोष्ट, तंबाखू लागते अनेक कामगारांना. तंबाखू किती रुपयाला आता, म्हणजे माहिती तरी दहा रुपयानं एक तंबाखू पकडू आपण, है ना, दहा दहा रुपयाला.
हम्म
मला वाटतं काही जण रोज वीस एक दोन तंबाखू पुड्या खात असतील कामात.
असतील.
म्हणजे विश्रांतीचा तो हे मित्रांनो कारण आहे, मला विश्रांती घ्यायची तर तंबाखू मळलीच पाहिजे, अशी एक मानसिकता आहे अनेक कामगारांची, माझ्या निरीक्षणातून तर असं आहे. ते वीस पकडो, वीस पकडो, ते वीस न महिन्याचे किती झाले, ते तीनशे सहाशे रुपये झाले. हां, हे सहाशे, ते माव्याचे तीन हजार रुपये, सहाशे तीन हजार सहाशे झाले इथेच मित्रांनो.
तीन हजार सहाशे झाले. आणि दिवसभर काम करून थकलोय, झोप लागली पाहिजे म्हणून संध्याकाळी परत दारूची व्यवस्था.
हे कार्यक्रम आला.
हम्म
<laughs> मग त्याचे किती,
त्याचे सरासरी आता काय असेल रेट,
पन्नास, आपण एक शंभर दोनशे, ठीक आहे, आपण ते शंभर पकडले, रोज शंभर रुपये दारू पिणारे पण नग आहेत, तर ते तीन हजार झाले महिन्याचे मित्रांनो.
काय शंभर दोनशे रुपये खर्च करत असतील त्याच्यावर आहेत. हम्म
मावा गुटखा खरा वगैरे याचे तीन हजार, नाईन्टी तीन हजार आणि तंबाखू वीस वीस न ते सहाशे, म्हणजे सहा हजार सहाशे रुपये फक्त व्यसनावर गेले मित्रांनो.
सहाशे.
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, गणित हे तीन हजार रुपयामध्ये महिनाभर तीन किलोचे बदाम येतात आणि तुम्ही हजार रुपयाची खजूर आणा चांगल्या प्रतीच्या आणा किंवा तुमच्या बजेटनुसार आणा, पण एक हजार रुपयाचे खजूर भरपूर होतात मित्रांनो तीन चार जणांमध्ये, त्या हिशोबाने जर डाएटच्या हिशोबाने विचार केला तर. त्याच्यात ॲड करा तुम्ही, जरा काहीतरी फळं घ्यायचा विचार करा जरा. आता कामगार ऑलमोस्ट मित्रांनो ग्रामीण भाग आणि इथे सगळ्या गोष्टीची कनेक्ट असतात, भाजीपाला तर मिळतोच नैसर्गिक, पण जरा फळं घ्यायचा त्याच्यामध्ये विचार करा. त्या फळासाठी एक मित्रांनो एक दोन हजार पकडा, म्हणजे तीन हजारचे ड्रायफ्रूट झाले, एक हजार रुपयाचे खजूर झाले आणि एक दोन हजार रुपयाचे फळं झाले, म्हणजे चार पाच सहा झाले ना मित्रांनो, सहाशे रुपये शिल्लक राहिले. आणि नवऱ्याने एवढं सगळं घरात आणल्यावर बायक सौभाग्यवतीचा जो आनंद आहे तो आणि गगनाला भेटतोय,
निश्चित घरातलं वातावरण चांगलं राहील
चांगलं राहतं. हां हां,
आणि त्याच्यावरचा जो शिक्का आहे तो पुसला जाईल.
तो बदलला जाईल. काय शिक्का असतो <laughs> तोही पुसला जाईल मित्रांनो.
दारोडा.
आम्ही हे म्हणजे विनोदाने गमतीने सांगतोय, पण ही परिस्थिती गंभीर आहे, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुढे जाऊन तुम्ही रोगांपासून मुक्त होणार आहे.
व्यसनं रोग घेऊन येतील आणि ड्रायफ्रूट शक्ती घेऊन येईल.
हा हा बघा,
तर शक्तीचा स्वीकार करायचा का रोगाचा स्वीकार करायचा हे प्रत्येकाने ठरवायचं.
हे घोषवाक्य लक्षात ठेवा सरांचं. त्यामुळे जरा गणित घाला कामगारांचा, नाहीतर अनेकांचा संसार उद्ध्वस्त झालाय. अजून काय सांगता या संदर्भात?
नाही, आता सांगायचं झालं तर इतकं आता बरंच गणितच आपण त्याच्या पुढं मांडलंय, त्या गणिताच्या पुढं जाऊन सांगण्यासारखं काही शिल्लक राहील.
हो, काय तुम्ही या विषयावरही पण जरा मोकळेपणानं बोलला, पण हां, पण त्यामुळं संसार उद्ध्वस्त होतात, अक्षरशः वाऱ्यावर लागतात मित्रांनो अनेकांचे. हे झालेलं आहे, माझ्या समोरचे अनेक उदाहरणं आहेत. अरे सोन्यासारखा संसार होता, दारू पेला आणि वाटोळ झालं, बायको सोडून गेली, मुलं दुसरीकडे शिकतात ते अनाथ आश्रमात. ही वेदना आहे हो मित्रांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सरांचा याबद्दलचा खूप चांगला अनुभव आहे, त्यांनी दुसऱ्या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन केले, तो व्हिडिओ नक्की बघा. सर, या व्हिडिओबद्दलही तुमचं खूप खूप आभार.
धन्यवाद.